जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील शहादा ते कुसुमवाडा परिसरातील रस्त्यांची पावसाळ्यापूर्वी दुरुस्ती करण्यासाठी भाजप किसान मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष कपिल जयस्वाल यांनी शहादा सार्वजनिक बांधकाम विभाग वरिष्ठ अधिकारी यांना निवेदन देऊन तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील शहादा ते लोणखेडा मलोणी रोड पिंपरी ते फत्तेपूर रस्ता, धडगाव रोड फत्तेपूर ते कुसुमवाडा या गावातील रस्त्याची परिस्थिती अत्यंत दयनीय झाली असून, अनेकदा वाहनांचे अपघात होत असतात, नागरिक जखमी होत असतात, प्रवाशांच्या महागड्या गाड्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊन त्यांचा खर्च देखील वाढला आहे, तर दुचाकीवरून प्रवास करणाऱ्या नागरिकांना कंबरदुखी व पाठदुखी सारख्या आजारांना सामोरे जावे लागत आहे. त्या अनुषंगाने या परिसरातील रस्त्यांची तात्काळ पावसाळ्यापूर्वी दुरुस्ती करून डांबरीकरण करण्यात यावे याकरिता भाजपचे किसान सेलचे जिल्हा उपाध्यक्ष कपिल जयस्वाल यांनी शहादा बांधकाम विभागाचे उपअभियंता यांना लेखी तक्रार देऊन या संदर्भातील तात्काळ कारवाई करण्यासंदर्भात निवेदनात नमूद केले आहे. यावेळी दिनेश पेंढारकर, कृष्णा नाईक, शिलदार पाडवी आदी उपस्थित होते. यावेळी शहादा सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता पिजे वळवी वक्सुम जगताप यांना या संदर्भातील निवेदन देण्यात आले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
एक दिली ना परत.
तिथे ते वरती द्यायची.
काम चालू आहे ना.
काम चालू आहे.
तासावर पण चालू आहे, तिकडनं पण सुरू आहे.
ते सेम जगतापच आहे.
हम्म,
खाली खाली छत्तीस नंबर.
पिंपरी ते आपला.
पिंपरी ते- हा बघा, पहिले अर्ज असा होता माझा, अं, पिंपरी फाटा दरा फाटापासून तर उनपदेव पर्यंतचा अर्ज होता, पण उनपदेव लो रामपूर रस्ता सुधरून गेला आणि पिंपरी ते आपला दरा फाटा रस्ता सुधरून गेला.
हां हां हां
आता पिंपरी पासून तर फतेपूर पर्यंत करा.
मस्त बोलत नाही,
मसावत रोड आहे तो.
मग तो पण कॅन्सल आहे.
पण.
तुम्हाला दोन नकाशा काढतो मी तुमचं, म्हणजे क्लिअर.